महाराष्ट्राची सांस्कृतिक उपराजधानी असलेल्या समृद्ध व विकसित ठाणे शहरात यंदाही नवरात्र उत्सवात रासरंग 2024ला उत्साहात सुरुवात झाली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली क्रेडाई MCHIने 2017मध्ये सुरू केलेला हा कार्यक्रम यंदा नवी उंची गाठणार असून ठाण्यातील हरिओम नगर येथील जकात नाक्यावरील भव्य मैदानावरती 3 ते 12 ऑक्टोबर दरम्यान सायंकाळी 7 वाजता मातेच्या आरतीने उत्साहाला सुरुवात होते. बदलत्या ठाण्यातील नागरिक, तरुण पिढीने स्पंदने लक्षात घेऊन क्रेडाई MCHIने आशर ग्रुप व जनसेवा प्रतिष्ठानच्या सहकार्याने ठाण्यात यंदाही रासरंग उत्सव भरवला आहे. बॉलिवूडमधील ढोल किंग हनीफ अस्लम, उमेश बारोट यांच्या उपस्थितीमध्ये प्रसिद्ध गायिका द्विता बोक्सी ओबेरॉय, फिरोज लडका, हेली मुजुमदार, रुपाली कश्यप यांच्या सुरामध्ये भाविकांना दांडियाचा आनंद लुटता येईल. त्याचबरोबर दररोजच्या आरतीच्या वेळी प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेते व अभिनेत्रींची उपस्थिती राहील, अशी माहिती क्रेडाई MCHI ठाणेचे अध्यक्ष जितेंद्र मेहता यांनी दिली. या उत्सवामुळे ठाण्याच्या सांस्कृतिक लौकिकामध्ये भर पडली आहे, असे यावेळी मेहता यांनी नमूद केलं. या ठिकाणी क्रेडाई MCHI ठाणेचे अध्यक्ष जितेंद्र मेहता, MCHIचे सर्व पदाधिकारी, माजी नगरसेवक विकास रेपाळे उपस्थित होते.